मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक असा जिल्हा जो नेहमी कुठल्या ना कुठल्या कारणास्तव राजकीय वलयामध्ये, आध्यात्मिक वलयामध्ये आणि धार्मिक तेढ निर्माण झाल्यानंतर सुद्धा चर्चेत असतो. परंतु आपण आता अशा गोष्टीबद्दल चर्चा करणार आहोत ज्याकडं सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. वैजापूर हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून संबोधलं जरी जात असलं तरी या प्रवेशद्वाराच्याच उंबऱ्या उंबरठ्यावरती अशी काही खलबतं सुरू आहेत की ज्या खलबत्यामुळं वैजापूरच नव्हे तर या वैजापूरमुळं मराठवाडा सुद्धा नेहमी चर्चेत येत असतो. या मराठवाड्यामध्ये नेमकं चाललंय काय, कोण कुठल्या पक्षातून कोण कुठल्या पक्षात जात आहे, परंतु कुठल्या तरी पक्षामध्ये ज्या वेळेला सहानुभूती निर्माण होत असते तर सहानुभूतीपूर्वक त्या ठिकाणी उमेदवार घोषित करण्याची वेळ येत असते, त्यावेळेला सुद्धा पायखेच म्हणजे खेकडा सिस्टम या ठिकाणी लागू होते असा आपला मराठवाडा. आणि या वैजापुरामध्ये काहीसा असाच प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. आता तारीख पंधरा सप्टेंबर रोजी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांची या ठिकाणी शिवसंवाद यात्रेनिमित्त मोठी भव्य दिव्य सभा होणार आहे. ज्या ठिकाणी आपण उभा आहोत हे स्थळ आहे त्या सभेचं एक वाजून पस्तीस मिनिटांचं त्यांचं या ठिकाणी आगमन होणार असल्याची या ठिकाणी माहिती आहे. परंतु नेमकं काय नियोजन आहे, यासोबतच या ठिकाणी असलेल्या एका बड्या नेत्याचा या संवाद यात्रेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश होणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. जाणून घेऊया नेमकं काय प्रकार आहे एकंदरीत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी या वातावरणाला एक गती देण्याचं काम शिवसैनिकांनी केलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी उभे असलेले सर्व शिवसैनिक आहेत आणि या शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत सचिन पाटील वाणी, जे माजी आमदार आर एम वाणी साहेब यांचे चिरंजीव आहेत. काय सांगाल एकंदरीत, उद्या उद्धव साहेब जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि एक वेगळं वातावरण, एनर्जेटिक वातावरण निर्माण झालं असतानाच मध्ये तरी कुठेतरी एक खडा पडलाय मिठाचा, तर काय एकंदरीत वातावरण आहे, कसं याला तुम्ही पेलवणार आणि मीठ बाजूला सारून जो काही कार्यक्रमाचा गोडवा आहे तो या वैजापूरकरांना देणार?
आता तुम्ही सगळे हे बघताय सगळं, उद्याचा माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे वैजापूर शहरात येत आहे. आमचा शिवसेनेचा हा संवाद मेळावा आहे आणि ह्या पक्षामध्ये कोणाला यायचं कोणाला नाही यायचं हा हे बरेचसे कार्यकर्ते असे का जे येण्यासाठी इच्छुक आहेत आणि जे यायला इच्छुक आहेत ते सत्ताधाऱ्यांकडून त्यांना त्यांच्यावर दडपशाहीने दडपशाही केल्या जाते, त्यांना प्रेशराईज केल्या जातं आहे, E D C B I. बरं, केंद्र सरकार, भारत महाराष्ट्र सरकार तर आहेच, प्लस हो वैजापूर वैजापूरमध्येच ईडी
वैजापुरात ईडी म्हणजे या ठिकाणी फक्त आता नगरसेवक आणि ग्रामपंचायत सदस्य यांनाच ईडी लावण्याचं बाकी राहिलेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणायला हरकत नाहीये.
शंभर टक्के शंभर टक्के बरोबर आहे. नगरसेवक आणि ग्रामपंचायतचे मेंबर सरपंच हेच बाकी राहिलेले आहेत, बाकी तर ईडी सीबीआय यांच्या घरातच बसलेली आहे. कधी आवाज दिला का चल रे लगेच येतात पळत ते.
तसं ते या पद्धतीने ते प्रेशराईज करताय सर्वसामान्य जनतेला किंवा मग वेगवेगळ्या पक्षातून येणारे जे नेते मंडळी असेल, कार्यकर्ते असतील, यांना ते प्रेशराईज करतात, जाऊ नका, माझ्याकडे थांबा, आमच्यासोबत थांबा, आम्ही तुम्हाला कामं देतो, हे हे करतो, ते करतो, असं आम्हीच दाखवतायत वेगवेगळ्या प्रकारचे.
उद्याची जी शिवसंवाद यात्रा होणार आहेत, उद्धव साहेब या ठिकाणी येणार आहेत, साधारणतः किती शिवसैनिक जमू शकाल तुम्ही? किती शिवसैनिक या मैदानावरती हजर होतील?
शिवसैनिक आम्ही तर आता हे वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचा हा मेळावा आहे, शिवसंवाद मेळावा, आणि आमची अपेक्षा तर बरीच मोठी आहे. आत बघूया जेवढे होतील तेवढे, तरी आमची अपेक्षा आहे जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक जमले पाहिजेत.
तात्या सोडून गेले.
तात्या सोडून गेले ते त्यांना पक्षात येऊन झाले तरी किती दिवस होते हो? ते पाहुण्यासारखे आले.
हा, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पदाधिकारी घेऊन गेलेत, असं त्यांचं म्हणणं आहे. पदाधिकारी सोबत घेऊन गेलेत, मग ते तुमचे घेऊन गेले की ते?
मग हे कोण, हे तुमच्या समोर जे दिसत आहे हे कोण आहेत?
मग त्यांचं म्हणणं असं आहे की मी घेऊन गेलोय, पदाधिकारी माझ्यासोबत घेऊन गेलोय, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हे जर नाही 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 तसं आमचे पूर्ण शंभर टक्के जागेवर आहेत आणि त्यांच्यासोबत जे आलेले त्याच्यातले काही लोक गेले, बरेच सगळेच गेले नाही असंही नाही, त्यांच्यासोबत असलेले काही लोक आमच्या संपर्कात आहे का आम्ही काही त्यांच्यासोबत जाणार नाही आहे.
तुमच्या जागेवर आहेत का?
आम्हाला उद्धव साहेबांसोबत काम करायचं आहे, शिवसेनेसोबत काम करायचं आहे. जी निष्ठावंतांची शिवसेना आहे, जी कष्टकऱ्यांची शिवसेना आहे, त्या शिवसेनेत आम्ही थांबणार आणि त्या शिवसेनेतच काम करणार.
तात्या ज्या वेळेला प्रवेश केला तात्यांनी, त्यावेळेला तुम्हा सगळ्यांच्याच साक्षीने त्या ठिकाणी शिवसेनेत त्यांनी काम केलं. तात्यांना असा कुठला शब्द दिला होता की त्यांना उमेदवारी जी आहे विधानसभेची दिली जाईल असं?
नाही, कसं आहे, शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे जो आम आम्हाला जो कळालेला आहे किंवा आम्ही जो बघ बघतोय त्या पक्षामध्ये कधीही कोणत्याही व्यक्तीला असा शब्द किंवा दिला जात नाही का तुला आमदार करतो किंवा तुला खासदार करतो, तुला नगरसेवक करतो, तुला नगराध्यक्ष करतो, असा कुठल्याच कार्यकर्त्याला शब्द दिला जात नाही. जे आणि हो तिकीट देण्याचा जो अधिकार आहे, ह्यो अधिकार पक्षप्रमुखांचा आहे, ह्यो अधिकार पक्ष पक्षप्रमुखांचा आहे. त्यांना कोणी शब्द दिला हे त्यांनी स्वतः शोधावं आणि त्यांनी स्वतः निर्णय घ्यावा. हे काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये या पक्षांमध्ये चालतं हे का कोणी शब्द देतं आणि त्याच्यावर ते थांबतात, काम करतात, तसं शिवसेनेमध्ये होत नाही.
शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्याकडे, एक तालुका प्रमुख म्हणून शिवसेना ज्या पद्धतीने काम करते, शिवसैनिक या ठिकाणी उपस्थिती लावणारच आहेत, परंतु या शिवसंवाद मेळाव्याला इतर पक्षाचे जे आहेत, जे घटक पक्ष आहेत तुमचे महाविकास आघाडीमधील, जसं की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट, याबरोबरच काँग्रेस आणि आता आणखी काही समर्थन करणारे घटक पक्ष आहेत, ते हजेरी लावतील का?
आम्ही त्यांना निमंत्रण देतोय, काही लोकांना दिलंय, काही लोकांना देण्याचं बाकी आहे, देतोय. आम्ही निमंत्रण देण्याचं काम करतोय ते, आणि आम्हाला पूर्ण गॅरंटी विश्वास आहे की ते शंभर टक्के आमच्यासोबत येतील.
आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि शिवसेनेचे एक बुलंद तोप म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं अविनाश पाटील गलांडे, ज्या वेळेला बंड पुकारण्यात आलं होतं त्यावेळेला ते पुन्हा एकदा चर्चेत आले होते त्यांच्या संवाद आणि आक्रमक भूमिकेमुळं. आज ती आक्रमकता कुठेतरी विसरला असं वाटायला लागलेत वैजापूरकरांना. म्हणजे शिवसैनिक जे आहे ते ऊर्जास्थान ज्याला म्हणून आपण बघतो की स्वर्गीय आर्यम वाणी साहेबांनी ज्या पद्धतीनं शिवसैनिकामध्ये एक एनर्जेटिक वातावरण तयार करायचं काम केलं होतं, त्या पद्धतीनं कार्यकर्ते घडवले आहेत, तुम्ही त्यांच्या तालमीतले आहात. तर आता सध्या जे वातावरण आहेत संपूर्ण तालुक्याला माहिती आहे, शहरासह ग्रामीण भागामध्ये सुद्धा आहेत, काय सांगाल एकंदरीत काय घड काय काय घडतंय आणि काय काय घडू शकतं?
नाही, आपण जे म्हणाले की तुम्ही आता कुठेतरी फार शांत झालेले दिसत आहेत. वाघाला जर चांगली झेप घ्यायची असेल तर तो काही वेळ दोन पावलं पाठीमागे येत असतो.
अच्छा,
हां, म्हणजे आम्ही दोन बा आम्ही थोडं शांत बसलो म्हणजे याचा अर्थ आम्ही समाजकारण राजकारणातून काहीतरी कोणाला तरी घाबरलो असा त्याचा अर्थ या ठिकाणी होत नाहीत. आजही आपण बघताय की या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख, या महाराष्ट्र राज्याचे कुशल असे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे दुसऱ्यांदा शिवसंवाद मेळाव्याच्या निमित्ताने या वैजापूर शहरामध्ये येत आहेत आणि अत्यंत उत्साहाचं वातावरण संपूर्ण या वैजापूर आणि गंगापूर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. हजारोच्या संख्येने आदरणीय उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठी उद्या दुपारी एक वाजता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिवसैनिक आणि आमचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. अत्यंत
हा मुद्दा हा मुद्दा लक्षात आला, परंतु या ठिकाणी स्थिती अशी आहे की शिवसेना वर्सेस शिवसेना, शिवसेना वन आणि शिवसेना टू अशा पद्धतीचं युद्ध या ठिकाणी होऊ शकतं असं वाटतंय. त्या पार्श्वभूमीवर नेमकं काय चाललंय?
नाही, असं कुठलाही काही प्रकार या ठिकाणी होणार नाहीत. वैजापूर विधानसभा मतदारसंघ हा मुळातच स्वर्गीय बाळासाहेबांना मानणारा आणि स्वर्गीय लोकनेते आर्यमणी साहेब यांच्या विचारांना चाल विचारावर चालणारा हा वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघ आहे. आणि निश्चितपणे ज्यावेळेस निवडणुकीची वेळ होईल त्यावेळेस कोणती शिवसेना खरी आहेत लवकरच दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी हे
त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेना आमची खरी आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे, तुमच्याकडे मशाल नंतर आली, त्यामुळे तुमची शिवसेना ही दुय्यम दर्जाची आहे त्या ठिकाणी.
कसं आहे, सत्तेच्या जोरावरती आणि न्यायव्यवस्थेच्या काही भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचा हस्तक्षेप या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. हे सर्व लोकांना, नागरिकांना, जनतेला माहिती आहेत आणि म्हणून काही संस्थेचा गैरवापर करून त्यांनी त्या ठिकाणी शिवसेना पक्षाचं नाव असेल, शिवसेना पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण असेल, हे पळवलेले आहेत. परंतु लवकरात लवकर सुप्रीम कोर्टामध्ये याचा न्याय निवाडा होऊन आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळेल असा विश्वास आहे.
आता आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, विधानसभेचा उमेदवार म्हणून कोण रिंगणात असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून?
हे बघा, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेमध्ये प्रत्येक पक्षामध्ये कुठलीही संघटना असेल, कुठलाही पक्ष असेल, तो तळागाळामध्ये जाऊन प्रत्येक घटकाचा, प्रत्येक व्यक्तीचा त्या ठिकाणी सर्वे करत असतो. प्रत्येक पक्षाकडून, प्रत्येक संघटनेकडून दोन नावं, तीन नावं, चार नावं त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून नागरिकांमधून जे सर्वे येईल त्या सर्वेच्या आधारे पक्ष देखील वैयक्तिक सर्वे त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून जे काही चार दोन नावं इच्छुकांची येतील किंवा अजूनही काही या पक्षामध्ये विधानसभा निवडणुकीच्या हिशोबाने ज्यांना आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा असेल ते पण आमच्याकडे या ठिकाणी येऊन त्यांचा पण सर्वे पक्ष करू शकतात.
काय वाटतं, उमेदवार पक्षाचा विजय होईल?
शंभर नाही, एक हजार एक टक्का.
एक हजार हजारो कोटी रुपयांची तर कामं आमदारांनी केली आहेत, विद्यमान आमदारांनी, मग तुमच्याकडे काय आहेत जे घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहे?
प्रश्न असा आहे पत्रकार महोदय की स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार जरी म्हणत असेल मी हजारो कोटी रुपयाचे कामं केलेत, परंतु आमदार पदाचा जो काही जन्म आहे तो मुळातच आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाच्या व्यक्तीनं या ठिकाणी या तालुक्याच्या आमदाराला दिलेला आहे. तुम्ही साक्षीदार आहात, दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चार वेळेस ही व्यक्ती उद्धवजी साहेबांच्या पाया पडलीत, आमचे जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे पदाधिकारी यांना मुंबईला घेऊन गेलीत आणि कदाचित उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या व्यक्तीला शिवसेना पक्षाचा एबी फॉर्म म्हणजे तिकीट आणि शिवसेना पक्षाचं तत्कालीन चिन्ह धनुष्यबाण हे जर चिन्ह यांना जर या ठिकाणी दिलं नसतं तर हे कुत्रं मांजर निशाणी घेऊन आमदार या ठिकाणी झाले नसते. आणि आज जे काय म्हणताय का ते हजारो कोटीची कामं केलीत, ते कामाचं काय हो काही हो, लोकप्रतिनिधी मग तो सरपंच असेल, पंचायत समिती मेंबर असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, यांना त्या पदावर निवडून गेल्यानंतर काम हे करावंच लागतात.
कुठले महत्त्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहेत?
परत एकदा माझा मुद्दा कंटिन्यू होऊ द्या, परंतु लढाई ही विचाराची आहे. उद्या तुम्ही म्हणशाल का कामासाठी मी इकडे गेलो तिकडे गेलो, गाव ग्राउंड लेवलला अगदी दोन पॅनल ग्रामपंचायती उभा असतात, सोसायटी निवडणुकीचे उभा असतात, मग ग्रामीण लेवलला सुद्धा इकडचे सदस्य फुटून विकास कामासाठी आमच्या वार्डातील कामं व्हावा म्हणून दुसऱ्या पॅनल जाऊन मिळतील. याचा अर्थ अर्थ तुम्ही मतदाराची दिशाभूल केलीत, मतदारांच्या विचाराशी गद्दारी केली, हा महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत राहणार आहे.
अच्छा, पुन्हा एकदा गद्दार मुद्द्याकडे तुम्ही आलेले आहात. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितलं तर दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत, एक भावी आमदार आणि एक माजी आमदार. भावी आमदार जो आहे तो तुम्ही तुमच्या पक्षाचा होणार असं म्हणतायत, तर प्रामुख्याने चर्चेत आलेला चेहरा माजी नगराध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, ज्यांचा उद्या प्रवेश होणार आहे अशी चर्चा आहे. आणि दुसरा एक मुद्दा जर बघितलं, माजी आमदार भाऊसाहेब तात्या पक्ष सोडून गेलेत, एक येणार आहेत, एक गेलेले आहेत. नेमकं काय समीकरण आहेत पक्षाचं, आजही अजून चित्र अस्पष्ट वाटतंय. नेमकं काय भूमिका असणार आहेत उद्याच्या दिवसाची शिवसैनिकांसाठी?
नाही, आता तुम्ही दोन नावं आताच या ठिकाणी घेतलेली आहेत. आदरणीय माजी आमदार या तालुक्याचे भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, त्यांना कदाचित त्यांनी जिल्हा प्रमुख साहेबांचं या ठिकाणी नाव घेऊन सांगितलं का मला विधानसभेची उमेदवारी त्यांनी त्या ठिकाणी देण्याचं मान्य केलं होतं, परंतु आम्ही जिल्हा प्रमुख साहेबांना विचारलं सगळे जबाबदार पदाधिकारी, तर त्यांनी स्पष्ट शब् शब्दात सांगितलं की पक्षामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा शब्द मी व्यक्तिशः आता आजपर्यंत कोणालाही या ठिकाणी दिलेला नाही आणि त्यांनी देखील कोणाचंही नाव घेऊन आमच्या स्थानिक पदाधिकारी आमच्या लोकप्रतिनिधी कार्यकर्त्यांना नाव कोणावरही त्यांनी त्या ठिकाणी आरोप केलेला नाही. म्हणून त्यांना काय वाटलं ते ते कदाचित ते त्यांचं त्यांना माहिती ते का पक्ष सोडून गेले. हां, परंतु आता भावी तुम्ही जे आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचं या ठिकाणी नाव घेतले आहे, आमच्या कानावरती ही गोष्ट आलेली आहे की डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी इच्छुक झालेले आहेत.
अच्छा, भावी सदस्याबद्दल बोलतो मी.
आता इच्छुकांची यादी बरेचसे आमच्या कानावर येते, परंतु उद्या सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झाल्यानंतर ज्यांना कोणाला प्रवेश करायचा आहे ते त्यांची यादी या ठिकाणी आमच्याकडे देतील आणि कोणाला प पक्षात यायचं, कोणाला पक्षातून जायचं.
हो, आले तर welcome.
ही गुगली ही गुगली टाकलेली आहेत अविनाश पाटील यांनी. यांना ॲक्च्युली कल्पना आहे त्या गोष्टींची की कोण प्रवेश करणार आहे आणि सर्व काही पूर्व पूर्वनियोजित असतं, परंतु एक पक्षाचा प्रोटोकॉल म्हणून कदाचित ते आपल्या दर्शकांना याबद्दलची जाणीव जी आहे ती करू देत नाही आहे. तरी पण असो, जे होणार आहे ते आपण बिंदासच्या माध्यमातून बघणार आहोत. शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्याकडून जाणून घ्यायचा आहे. ग्रामीण भागामध्ये जात असताना तुमची जी शिवसेना आहेत ही पूर्णतः जागेवरती आहेत का, हा एक पहिला प्रश्न. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाणार आहात, गडगणामध्ये जाणार आहात, त्या ठिकाणी जी तुमची कार्यकर्ती पहिली संघटनात्मक काम करत असताना पदाधिकारी म्हणून काम करत होते, तर ते आज पक्षासोबत आहेत का?
आमच्या वैजापूर गंगापूर या विधानसभा मतदारसंघात जवळजवळ दोनशे अठरा गावं या ठिकाणी आहेत आणि अगदी ग्रामीण लेवलला गटप्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, उपशाखा प्रमुख असेल, यापासून तर अगदी उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, त्यानंतर उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, अगदी संघटनेचे संपूर्ण पदाधिकारी जागेवरती आहेत आणि ते अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत.
एकही जागा रिक्त नाही.
आपल्यासोबत या ठिकाणी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत विठ्ठल डमाळे म्हणून. काय सांगाल एकंदरीत कशा पद्धतीचं वातावरण निर्मिती झाली आहे आणि युवकांची काय भूमिका आहे शिवसेनेप्रती? तुम्ही युवा सेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून काम करताय, ग्रामीण भागामधील युवक आजही शिवसेनेशी जोडला गेलेला आहे, तो टिकून आहे का?
हो, नक्कीच टिकून आहे आणि चांगल्या पद्धतीची वातावरण निर्मिती या तालुक्यामध्ये झाली आहे. आणि खरं तर आजचा युवक हा सुशिक्षित झालेला आहे, शिक्षणाने परिपूर्ण झालेला आहे. त्यामुळे युवकाला आज देशामध्ये, राज्यामध्ये काय चालू आहे याच्या सगळ्या गोष्टीची कल्पना येऊ लागलेली आहे. सी बी आय असेल, ई डी असेल, या सर्व शासकीय ज्या कार्यालय आहे हे भाजपच्या कुठेतरी दावणीला बांधल्या गेल्याची भूमिका या महाराष्ट्रातल्या युवकांमध्ये आहे. त्यामुळे युवकांचा प्रचंड या भाजप सरकार असेल, शिंदेगट सरकार असेल यांच्याबद्दल आहे, कारण यांनी गद्दारी करून हे सरकार महाराष्ट्रामध्ये बसवलेलं आहे आणि देशामध्ये यांची हुकुमशाही चालू झाली आहे आणि ती हुकुमशाही युवकांना
तुम्ही तुम्ही निवडणुकांमध्ये जात असताना अनेक ठिकाणी तुम्ही वक्ते म्हणून, प्रवक्ते म्हणून जात असतात. मला हे सांगा, या निवडणुकांमध्ये खुद्दार आणि गद्दार अशा शब्दांचा प्रयोग सातत्यानं होईल आणि त्यावरती निवडणुका जिंकल्या जातील?
शंभर टक्के होईल. खुद्दार आणि गद्दाराची प्रयोग हा सातत्यानं होणार आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा गद्दारी झाली होती आणि आजचा युवक हा इतिहासाचा अभ्यासक आहे, इतिहासाचा वाचन करणारा आहे आणि इतिहासावरती चालणारा असल्यामुळं खुद्दार आणि गद्दार ही निश्चितच आजच्या युवकांच्या मनामध्ये हे शब्द बिंबवले गेलेले आहे. आणि गद्दारी जशी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लोकांनी बघितली होती त्या काळातल्या, तशी ह्या काळातल्या तरुणांनी आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कशा प्रकारे गद्दारी होऊ लागली आणि त्या गद्दारीचा वापर कसं सामान्य कार्यकर्त्याचा असेल, सामान्य युवकांचा असेल, सामान्य नागरिकाचे अधिकार कसे हिरवले जातात हे युवक डोळ्याने बघतोय. त्यामुळे निश्चितच या शब्दाचा वापर चालणार आहे.
कार्यकर्त्यांना कामं देऊन, कार्यकर्त्यांना निधी देऊन, कार्यकर्त्यांच्या गावामध्ये विकास कामं करून गब्बर केलेल्या कार्यकर्त्यांसमोर तुमच्यासारख्या तुटपुंज्या कार्यकर्त्यांचा निभाव लागेल का?
कसं असतं माहिती आहे का, निधी देऊन कामं देऊन हे कार्यकर्ता किती दिवस चालत असतो. माणसाजवळ आयुष्यभर जगण्याची शिदोरी पाहिजे. स्वर्गीय लोकनेते आर्य वाणी साहेबांनी जे कार्यकर्ते घडवले, आज सर्व जे उभे आहे या ठिकाणी हे वाणी साहेबाचे कट्टर विचाराचे आणि बाळासाहेबाचे विचाराचे कार्यकर्ते आहे, ते विचाराचे घडलेले. आणि वाणी साहेबाचा जो विचार आहे हा विचाराची शिदोरी त्या कार्यकर्त्याला आयुष्यभर उपाशी राहू देणार नाही. ही वाणी साहेबांनी दिलेली सगळ्यात मोठी शिदोरी आहे. आणि आज कोणी काही कामं देत असेल, निधी देत असेल, पैसे देत असेल, पैसे कोणी कितीही कमवते काही जास्त काळ टिकत नसत्या. मग आपल्याला तर माहिती पैसे कितीही असले तर ते संपणारच आहे, पण विचाराची शिदोरी नाही संपणार.
जिल्हा प्रमुखांनी जिल्हा प्रमुखांनी माजी आमदारांना शब्द दिला होता, अशी त्यांनी वाच्यता केली की जिल्हा प्रमुखांनी आम्हाला दगा दिलाय की आम्ही उमेदवार म्हणून रिंगणात होणार होतो, परंतु जिल्हा प्रमुखांनी दगाबाजी केल्यामुळं आमच्या त्या स्वप्नावर पाणी पडलं असं माजी आमदारांचं म्हणणं आहे.
जिल्हा प्रमुखांशी या विषयावरती मी बोललो होतो. जिल्हा प्रमुखांनी आपण कुठेही शब्द दिलेला नाही. आणि जे माझे आमदार आदरणीय तात्यासाहेब चिकटगावकर होते ते पक्ष सोडून गेले. त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यानंतर तलवाड्याला त्यांची पहिली सभा होती. त्या सभेमध्ये सांगितलं होतं का मी कुठलीही निवडणूक लढवण्यासाठी मी आलेलो नाही आहे, मला तुमचे कार्यकर्त्याचे सगळ्यांचे शिवसेना पक्षाचे विचार आवडलेले आहे. मी का तालुक्यातील कार्यकर्त्यांना जाऊन विचारलं, तुम्हाला कार्यकर्त्यांनी सांगितलं शिवसेना पक्षात जा, शिवसेना पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं मी काम करील असं तात्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे शिवसेना पक्ष अजून उमेदवारी डिक्लेअर केला नाही. शिवसेना पक्षानं उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनी तर तलवाड्याच्या सभेत सांगितलं होतं मी त्यांचं काम करणार आहे. मग त्यांनी आता स्टेटमेंट असं का दिलं याचं काही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला त्याचं ज्ञात होत नाही.
छोटा कार्यकर्ता जरी असला तरी कार्यकर्त्यांना प्रत्येक गोष्टी माहीत असते, जसं तुम्हाला तो मुद्दा माहिती आहे. एक गोष्ट सांगा, तात्या ज्या वेळेला पक्षात आले त्यावेळेला किती घेऊन आले होते आणि पक्षातून बाहेर पडताना किती घेऊन गेले?
तात्या जेवढे घेऊन आले होते त्याच्यातले अर्धे इथंच राहिले आणि अर्धे घेऊन गेले. खरं तर आपण ग्रामपंचायत एखादा सरपंच असला त्याने जर अलायन्स करून ग्रामपंचायत चालवली, त्याचे पाच आणि दुसरे पाच घ्यायला असले आणि पाच वर्षाच्या काळामध्ये त्या पाचचे किमान सहा तरी झाले पाहिजे असं प्रत्येकाचं मत. आणि ते राजकारणाचं प्लसचं गणित असलं पाहिजे, मायनसचं नसलं पाहिजे. आदरणीय तात्यांची आपण पत्रकार परिषद बघितली, मेळावा बघितला, बैठक बघितली. त्या बैठकीत जर बारकाईनं बघितलं तर तात्याच्या दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये आमचा शिवसेनेचा साधा एक शाखा प्रमुख सुद्धा निष्ठावंत त्यांच्यासोबत गेला नाही. हीच मोठी आमची शिवसेनेची ताकद.
शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे, तात्या आणि विद्यमान आमदार जे आहेत यांचे एक वेगवेगळी समीकरणं आहेत, परंतु तात्या गेल्यामुळं पक्षाचं एक कुठेतरी छोटंसं का होईना नुकसान होणार आहे, हे पण तितकं सत्य आहे. परंतु जे काही भविष्यामध्ये इन्कमिंग होणार आहेत पक्षासाठीचा जो मुख्य चेहरा म्हणून विधानसभेच्या वलयामध्ये, तर त्याबद्दल साशंकता निर्माण झालेली आहे, आज ते वातावरण आहे, त्याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला चाळीस आमदार सोडून गेले, खासदार सोडून गेले. त्यावेळेस आदरणीय नितीन बानगुडेंनी सांगितलं होतं आमच्या शिवसेनेचा टावकासुद्धा उडाला नाही. तसं वैजापूरमध्ये परिस्थिती आहे. तात्या आले काय आणि गेले काय, आता उद्या कोणी प्रवेश करणार आहे काय, नाही केला काय. शिवसेना पक्ष हा खरं तर समुद्र आहे, समुद्रामध्ये भरती चालू असते आणि दहा वीस बादल्या पाणी कोण बाहेर काढत असं
मध्ये मध्ये वादळं पण येतात त्याच्यात.
वादळ येतात. तर मग शिवसेना पक्ष वादळी आहे, मुळातच वादळ त्याच्यामध्ये घोंगावत असतं, त्याच्या पोटातच वादळ असतं. मग त्याच्यावर कोणी जास्त अतिक्रमण करायचा प्रयत्न केला तर ते सुनामी येते, लाटाचा त्याची निर्मिती होते.
तर अशा पद्धतीची एक भूमिका आपल्याला वैजापूर येथे शिवसैनिकांची पाहायला मिळते. तर शिवसेनेला सुनामी लाटांचा या ठिकाणी प्रभाव आहे, शिवसेनेला वादळांचा विचारांचा प्रभाव आहे, शिवसेनेकडं बाळासाहेबांचं बाळकडू आहेत असं या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं शिवसेना वैजापूर सारख्या मजबूत पकड असलेल्या या मतदारसंघावरती आपला कब्जा बनवतेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिरपेचात वैजापूरचा हा एक मानाचा तुरा त्यांच्याकडे कशा पद्धतीनं रोवला जातो, खोवला जातो ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. गद्दार आणि खुद्दार या दोन गोष्टींवरती आगामी काळामधील राजकारण होणार आहेत. मित्रांनो, या सर्व राजकीय वलयामधील घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. तुमच्या मते वैजापूर विधानसभेचा भावी आमदार कोण असायला हवा, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. थांबूया इथेच.